आम्हाला रस्ता नाही, हेलिकॉप्टर द्या, वाघळूज ग्रामस्थांची मुख्यमंत्र्यांकडे थेट मागणी. बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातील वाघळूज गावातील खंडोबा वस्तीवर सध्या भीषण परिस्थिती निर्माण झाली आहे. सुमारे चारशे लोकसंख्या असलेल्या या वस्तीचा गावाशी गेल्या पंधरा दिवसांपासून संपर्क तुटलेला आहे. नदीला पूर आल्याने रस्ता पूर्णपणे बंद झालेला असून नागरिकांना अन्नधान्य, किराणा आणि औषधांसाठी हालअपेष्टा सहन कराव्या लागत आहेत. काहींना उपासमारीची वेळ आलेली असून मदतीसाठी दोरीच्या सहाय्यानं वस्तू घेतल्याचं दृश्य पाहायला मिळत आहे. नदीतून मार्ग नसल्याने आम्हाला रस्ता नाही, मग आम्ही कसं जायचं? मुख्यमंत्र्यांनी आम्हाला हेलिकॉप्टर द्यावं अशी थेट मागणी वाघळूज येथील ग्रामस्थांनी केलेली आहे.
शाळेत जाताना आम्हाला आठ दिवस झालं शाळेत जाताना येत. श- इथं शाळेत जायला चार बोटं फक्त बंधारा राहिलेला आहे. नदीला आत्ताच पाणी कमी झालंय, भलतं पाणी होतं. बंधाऱ्यावर जाताना सगळी चक्कर आले म्हणजे बिंगत. आ, उद्या आमची परीक्षा आहे, त्याच्यामुळे आम्हाला जाता नाही येत. आता लवकर लवकर सरकारने हेलिकॉप्टरची ही करून द्या आम्हाला. आम दिवाळीच्या परीक्षा, ती दिवाळीत परीक्षा आलेल्या आहेत हा. प्रथम सत्र परीक्षा आलेल्या आहेत हा. आता ती बंधाऱ्यात जाता नाही येत आम्हाला, दोरीन धरून जावं लागतं. आता ती लवकरात लवकर करून द्यावा नाही.
सुरुशे वाघळूज गावची मदतनीस आहे आणि मला शाळेत जाता येत नाही लहान लहान मुलं घेऊन, आणि कसं जायचं हेच कळत नाही. आम्ही दोघे जणी असतो जायला आणि मुलं घेऊन जाता येत नाही. हे शाळेतले मुलं पण कसे जाते, आम्ही कसं जायचं शाळेत? किती दिवस आम्ही जवळजवळ महिना दीड महिना झालाय. मग मुख्यमंत्र्यांनी हेलिकॉप्टर काही द्यायचं, आमची सुविधा करायची, आमचं सरांना हे सांगायचं आम्ही कसं जायचं कसं यायचं. सारे आम्ही असे झेलून पाण्यातून फेकून राशन घेतलेलं आहे. कसं खायचं कसं प्यायचं काय करायचं आम्ही? आ मग एवढे नाही जायचं का आम्ही? सारे महिला आहेत, कोणाचं दुखतंय खुपतंय आणि काय करायचं कसं जायचं? आ उपासाचे आमचे हाल झाले, आम्ही फराळ सुद्धा नाही खाल्लं. लोकांकडून फेकू फेकू उसने पावशे पावशे शाबू तांदूळ घेतले एकूण अरेकून, तेव्हा आम्ही खाल्लेले हे सारे यांनी. काय करायचं आम्ही? बहिणी आहेत ना मुख्यमंत्र्याचे, मग आमची सोय करायची ना यांनी काहीच नाही केलेलं, आम्हाला काहीतरी द्या ना.
राम गुंड, राहणार वाघळूज, तालुका आष्टी, जिल्हा बीड. ह्या ठिकाणी अतिवृष्टी झाल्यामुळं ह्या ठिकाणी आमच्या मेकरी नदीला भयंकर असं पाणी आलेलं आहे आणि आमची खंडोबा वस्ती, आटोळे वस्ती, गणेश वस्ती या ठिकाणची जवळजवळ चारशे लोक ह्या ठिकाणी राहतात आणि आम्हाला येण्या जाण्यासाठी कोणत्या प्रकारचं साधन नाही. जो काय कोल्हापूर बंधारा बांधलेला होता तो ओव्हरफ्लो होऊन दोन्ही साईडनी तुटलेला आहे आणि त्या ठिकाणी म भिंतीला मध्यभागी भगदाड पडलेला आहे. या ठिकाणी जवळजवळ बाळेवाडीचे विद्यार्थी, आमच्या वस्तीचे विद्यार्थी हे श्री संत कायकाळी महाराज विद्यालय वाघळूज या ठिकाणी शिक्षण घेतात, परंतु त्यांना जाणार जाता येत नाही. त्याचप्रमाणे ह्या ठिकाणी बरेच लोक शेतकरी राहतात, त्यांचा दुग्ध व्यवसाय आहे आणि हे दूध ह्या ठिकाणी आम्हाला रस्सीच्या सहाय्यानं त्या ठिकाणी तिकडे न्यावं लागतं. त्याचप्रमाणे शाळेतले मुलं आहेत, आमच्या या ठिकाणच्या वस्तीवरचे जे काही तरुण मंडळी आहे हे दररोज सकाळची मेहनत घेऊन त्या तरुण शाळेतल्या मुलांना त्या ठिकाणी त्या रस्सीच्या सहाय्याने पूल या ठिकाणी पार करतात. त्याचप्रमाणे ही जी काही झालेलं नुकसान आहे ही नुकसान अतिशय भयानक अशा प्रकारचं आहे. तरी शासनाने याची गंभीर दखल घ्यावी आणि आमच्या ह्या ठिकाणी जो काही येण्या जाण्याची सोय आहे, भयान परिस्थितीमध्ये आम्हाला जाण्या येण्याचं कोणत्या प्रकारचं साधन नाही. तरी माननीय मुख्यमंत्र्यांनी आमची जोपर्यंत पूल मंजूर झालेला आहे, रोड बी मंजूर झालेला आहे, पण तो कधी होईल शक्यता येत नाही. ह्या ठिकाणी माझीच बायको ह्या ठिकाणी तीन दिवसापासून आजारी आहे, परंतु त्या ठिकाणी तिला नेता येत नाही, तिला गोळ्या औषधं चालू आहे. तरी आमची सर्व सोयी दुधाची, शेतकऱ्याची, त्याचप्रमाणे आजारी माणसाची, शाळेच्या मुलाची जाण्या येण्याची सोय व्हावी म्हणून मुख्यमंत्री महोदयांनी आम्हाला ह्या ठिकाणी एखादं हेलिकॉप्टर द्यावं आणि आमचा पूल ह्या ठिकाणी पूर्ण झाल्यावर तुमचं हेलिकॉप्टर या ठिकाणी तुम्ही जरी घेऊन गेला तरी ही आहे, तरी ही प्रशासनाला आणि राज्य शासनाला आमची नम्र विनंती आहे.
Bureau report, S B N Marathi, Beed.